नमस्ते. आज 21 जून जागतिक योग दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. योग आपल्या जीवनामध्ये अविभाज्य घटक म्हणून आपण योग शिकूया. आपण आता शीर्षासन करणार आहोत. सावकाश पाय वर घ्या. शीर्षासनामध्ये पद्मासन घालण्याचा प्रयत्न करूया. शीर्षासनामुळे आपल्याला मेंदूला रक्ताचा पुरवठा व्यवस्थित होतो, आपलं सर्क्युलेशन चांगलं होतं, आपली पचनशक्ती सुधारते, आपल्या मनावर असणारे मानसिक ताणतणाव कमी होतात आणि आपल्याला निश्चितपणे त्याचा फायदा झाल्याशिवाय राहत नाही. याचबरोबर आपण आज 12 सूर्यनमस्कार कशा पद्धतीने घालायचे हे आपण पाहणार आहोत. आता आपण सूर्यनमस्कार कशा पद्धतीने घालायचे ते आपण पाहणार आहोत. ओम ह्रां मित्राय नमः. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ओम ह्रीं रवये नमः. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ओम रोम भानवे नमः. 1 ओम रौं खगाय नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. अशा पद्धतीने आपण 12 सूर्यनमस्कार घालू शकतो. सूर्यनमस्कार बरोबर आपण जे मंत्र जप करतो त्याचाही आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. निश्चितपणे आपण जर योग जीवनामध्ये आणला तर त्याचा फायदा आपल्या झाल्याशिवाय राहत नाही. <clears throat> शीर्षासनामुळे आपल्या मेंदूला रक्ताचा पुरवठा व्यवस्थित होतो. दुसरी गोष्ट, आपली पचनशक्ती सुधारते, मानसिक ताणतणाव कमी होतात आणि मन आणि शरीर जोडलं जातं आणि मन शांत राहतं. त्यामुळे आपण जीवनामध्ये योग आणूया आणि आपलं जीवन सुंदर करूया. धन्यवाद.